सहकार्य होगा हमको चलेगा, लेकिन इसमें हम लोगों को या जो सोसाइटी वाले सोसाइटी सोसाइटी के जो सभी मेंबर्स है उनको एक अतिशय महत्व का जो आश्वासन चाहिए वो ये चाहिए कि ये जो आपने लिस्ट डाला है उसमें वो सोसाइटी का नाम आना चाहिए. आपके जब भी सर्वे हुए आपके जब भी सर्वे होंगे तो आपके जो सर्वे के जो ऑफिसर्स थे, जो रेलवे के ऑफिसर्स थे,
पुण्यातला जो वेस्टर्न भाग आहे, पश्चिमेचा भाग, उमेळा आणि वसई स्टेशन मधला, तिथे हे पाचवी सहावी लाईन नंतर ते यार्डसाठी सातवे सातवी आणि आठवी लाईन असं येण्याची शक्यता आहे.
आम्ही माजी नगरसेविका स्मिता शेट्टीकर, आनंदनगर. आता याच्यामध्ये जेवढी नावं आली आहेत ना ती खरोखर आहेत का? आता काल एक व्हॉट्सअपवर आलं की फक्त जे रेल्वेला लागत आहेत त्याच जाणार आहेत बिल्डिंग. म्हणजे लोकांमध्ये भीती पण झाली. आता सिनियर सिटीजन आहे त्यांना तर छाती धडधडायला लागले. त्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष कुठल्या कुठल्या बिल्डिंग आहेत ना ते त्यांचे ते ते मेन आहे. हा, आता आम्ही गेल्यानंतर रस्त्यात सगळेजण विचारणार आमची बिल्डिंग आहे, एवढ्यांना सरप्राईज. तुम्ही स्वतः हा तुम्ही कुठली कुठली बिल्डिंग आहे ते नाव क्लिअर करा ना. म्हणजे ज्यांची व्यवस्थित आहे ते तर नीट शांतीने जगतील.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. Borivali to Virar दरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचं काम सुरू होणार आहे आणि यामध्ये अनेक जणांची जमीन आणि घरं जाण्याची शक्यता आहे. असं असताना अनेक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. असं असताना पालघर जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांनी एक रेल्वे परिषद घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आज हा संभ्रम दूर केलेला आहे. या दरम्यान ज्यांची घरं जाणार आहेत ती लोक, ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ती लोक आणि पालघर जिल्ह्याचे खासदार आणि संबंधित अधिकारी यांच्यामध्ये खूप मोठी चर्चा झाली. आता येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींची घडामोड कशा प्रकारे होणार जाणून घेऊया या बातमीच्या माध्यमातून. जाणून घेऊया की या विषयावरती स्थानिक जी लोक आहेत, ज्यांची घरं बाधित झालेली आहेत, ज्यांच्या जमिनी बाधित झालेल्या आहेत, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, पाहूया या संदर्भातली top ten Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
निपुण सेठ निपुण निपुण सेठ राजवैभव सोसाइटी को मैं यहाँ पे रिप्रेजेंट करता हूँ. सर, आपने जैसा बोला कि रेलवे को सहकार्य करना है, रेलवे लोगों को तकलीफ हो रही है, उसके लिए आपको ट्रैवलिंग के रिलेटेड आप बेनिफिट देना चाहते हैं. सर, जहाँ पे जगह नहीं मिलती है, आपको हॉरिजॉन्टल एक्सपांशन नहीं होता है तो वर्टिकल एक्सपांशन करने का ये सामान्य नियम है. आप एलिवेटेड कॉरिडोर या एलिवेटेड रेलवे लाइन डाल सकते हैं. वो रेलवे ने क्यों नहीं सोचा, वो हो सकता है कि वो टेक्निकल डिफिकल्टी होगी, लेकिन हमारे मन में ये सवाल आता है कि किसी का रहता हुआ घर तोड़ करके आप रेलवे डालने के लिए जा रहे हैं तो उसके ऊपर आपको क्या मजबूरी है कि उसके वजह से किसी का रहता हुआ घर जा रहा है. आपका जो अधिसूचना है, अधिसूचना में काफी सारी गलतियां हैं, जैसा कि अगर point one three hundred square hectare जो अगर जमीन टोटल जमीन है उसमें से आप point one three eight six आप उसको रिकवर करने वाले हैं, तो सर ये point zero zero eight six कहाँ से लाएंगे जब ये टोटल जमीन point one three double zero है तो तो क्या आप वो, वो जो गलतियां हैं ये अधिसूचना में, मेरे हिसाब से ये जो अधिसूचना है उसको खारिज करना चाहिए और नई अधिसूचना लोगों के साथ मिल करके बैठ करके हमारे खासदार साहब के साथ बैठ करके नई अधिसूचना जारी करनी चाहिए।
प्रॅक्टिस करतोय. तर मला फक्त दोन मिनिटं सांगायचं आहे, हे जे आहे डीम कन्व्हेन्स वगैरे जे आहे मी सुद्धा करतो आणि बऱ्याचशा फायली तिकडे अडकून राहतात कारण डॉक्युमेंटची पूर्तता होत नाही. पण बावन्न डॉक्युमेंट्सवरनं आता सोळा डॉक्युमेंट्सवर आलेले आहे, तर त्या दृष्टीने ते लवकर होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जी ॲमनेस्टी स्कीम आलेली आहे त्या ॲमनेस्टी स्कीममध्ये प्रत्येक सोसायटीला स्टॅम्प ड्युटीमध्ये कन्स्ट्रक्शन आहे, पेनल्टीमध्ये कन-, हे, कन्सेशन आहे. फक्त हजार रुपये पेनल्टी भरून ॲमनेस्टी स्कीममध्ये ती एकतीस मार्चपर्यंत आहे, ती एक महिना आणखीन वाढवण्याचं आहे.
तर ही ही जी लाईन आहे ही जवळजवळ रेसिडेन्शियल एरियामधून आणि चर्चेस आणि देवळं आहेत तिथून जात आहे. त्याच्याऐवजी ह्या निवेदनात मी सजेस्ट करतोय की मीरा रोडला पश्चिमेला साहेबजी, मीरा रोड पश्चिमेला जी जागा आहे त्याचाही विचार करावा. ती सॉल्ट सॉल्ट पॅडीज होत्या अगोदर तिथे, आता ती रिकामी आहे. नायगाव स्टेशन आणि वसई रोडला स्टेशनच्या पूर्वेला मिठागरांची जागा आहे आणि वसई रोड स्टेशन ते ब्रिज तिथे कमर्शियल बिल्डिंग्स आहेत, इंडियन ऑइल आहे, एम एस सी बीचं ऑफिस आहे वगैरे वगैरे. तर ह्या जागांचाही पहिला विचार करावा. आणि जर समजा ते झालं नाही तर जी ही पश्चिमेला जी मोकळी जागा आहे, आम्ही त्याला बाबळी म्हणतोय, तिथे स्टील पिलरच्या साह्याने स्टील बेसिस उन्नत मार्गाने तिथे तुमचं यार्ड करा. तिथे एकही ट्रक मातीचा तुम्ही टाकू नका, नाहीतर आमच्या उमेळा गावची स्थिती ही नालासोपारासारखी होईल. नालासोपारा पश्चिमेला आपण जे काय कारशेड केलं त्याने त्या एरियामधलं पाणी अजूनही पावसाळ्यामध्ये निचरा होत नाही आणि तो पाणी पुन्हा वसईला येतो, नालासोपारा जातो, विरारला जातो. ही जी प-, परिस्थिती आहे ही उद्भवता कामा नये. आणि आमच्यामध्ये उमेळामध्ये ही प्रत्येक मालकीची घरं आहेत, बिल्डिंग फार कमी आहेत, त्याच्यामुळे पूर्वपर शंभर वर्षापूर्वी राहत असलेले लोक विस्थापित जर होणार असतील तर आम्हाला हा विकास नको आहे.
एक असेल तर पंचायत ब दोन का जात नाही? कृपया अ, मी रेल्वे प्रशासनाला आणि जे संबंधितांना सूचना करतो की कृपया अ, तुम्ही नीट प्लॅन आमच्यासमोर हे करा, कारण लोकांची त्या सलग त्यांनी काही केलेलं नाहीये. कारण काय होतंय, अ, लोकांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे.
आम्ही माजी नगरसेविका स्मिता शेट्टीकर, आनंदनगर. आता याच्यामध्ये जेवढी नावं आली आहेत ना ती खरोखर आहेत का? आता काल एक व्हॉट्सअपवर आलं की फक्त जे रेल्वेला लागत आहेत त्याच जाणार आहेत बिल्डिंग, म्हणजे लोकांमध्ये भीती पण झाली. आता सिनियर सिटीजन आहेत त्यांना तर छातीत धडधडायला लागलंय. त्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष कुठल्या कुठल्या बिल्डिंग आहेत ना ते त्यांचे ते ते मेन आहे. हां, आता आम्ही गेल्यानंतर रस्त्यात सगळेजण विचारा आमची बिल्डिंग आहे, एवढ्यांना सरप्राईज. तो तुम्ही स्वतः हां, तुम्ही कुठली कुठली बिल्डिंग आहे ते नाव क्लिअर करा ना, म्हणजे ज्यांची व्यवस्थित आहे ते तरी नीट शांतीने जगतील असं मला वाटतं. हां,
ताई ताई कधीही धडकी भरायची काय गरज नाही.
अहो तुम्ही म्हणता पण ज्याच्यावर पडतं ना त्याला समजतं. ज्यांचे दोन दोन तीन तीन फ्लॅट आहेत समजलं का? मी चाळीस वर्ष राहतोय आणि आम्ही कुठे लांब गेलो तर आम्हाला किती खर्चात पडेल आणि दिलं तर आम्हाला त्या रेटपेक्षा चांगल्या रेटने, म्हणजे तिथे वसईमध्येच आम्ही घेऊ शकू अशा रेटने आम्हाला भाव मिळाला पाहिजे.
ताई एक लक्ष एक लक्षात ठेवा, या कम्पेन्सेशनच्या बाबतीमध्ये मुंबई बडोदा हायवे असेल, बुलेट ट्रेन असेल किंवा तुमचं हायवे असेल, जिथे जिथे कम्पेन्सेशन दिलं ताई, पहिला तुम्हाला सांगतो की आता हायवेच्या बाबतीमध्ये जेवढा हायवे पावसामध्ये रोखला जात, म्हणजे पा पावसामुळे म्हणजे तुम्हाला कल्पना आहे की चार चार पाच पाच तास त्या ठिकाणी पावसामध्ये लागत होते.
हां.
आता सुद्धा व्हाईट टँक म्हणजे सिमेंट काँक्रीटचं काम चालू आहे, चार चार पाच पाच तास त्या ठिकाणी तो हायवेमध्ये लोकांना वाट बघावी लागत आहे. एक अडीच वर्षाचा बच्चू आठ दिवसापूर्वी अडकला, अडीच तास अडकला आणि त्याला त्या ठिकाणी आपला परेलला ते कुठलं हॉस्पिटल आहे लहान मुलांचं, वाडिया, वाडियाला ॲडमिट करायचे होतं. त्या ठिकाणी खासदार म्हणून बरं का की मी जात असताना मला कळलं की तो अडीच वर्षाचा मुलगा अडकलेला आहे. त्यानंतर त्या पोराला मी त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांना सांगून बाहेर काढला आणि पावसामध्ये सुद्धा ताई मी गुडघाभर पावसामध्ये उभं राहून ही लाईन क्लिअर केलेली आहे. व्हाईट टँकच्या समते सुद्धा दोन्ही कमिशनर, वसईचे कमिशनर, मीरा भाईंदरचे कमिशनर, महानगरपालिका आणि पोलीस आयुक्त पांडे साहेब आणि सगळे अधिकारी बरं का, प्राण साहेब असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. ज्या वेळेस माझ्या मतदारसंघातील एखाद्या व्यक्तीवरती जर समजा चुकीच्या पद्धतीने जर कारवाई करत असेल तर खासदार म्हणून त्या ठिकाणी मी बिलकुल सहन करणार नाही, मग कोणी रेल्वे असो किंवा अजून कोणी का असेल. आणि म्हणून त्यासाठी आपण काही एक बघा की हे बघा स्वाभाविक आहे, माणूस आहे, प्रत्येकाला भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण की रेल्वेने जे गॅजेट काढलं होतं त्या गॅजेटमध्ये अनेक त्रुटी आहेत. ज्या इमारती त्या ठिकाणी म्हणजे भूसंपादन होणार नव्हतं, परंतु त्यांचं कंपाऊंड जाणार होतं आणि म्हणून कंपाऊंड जात असल्यामुळे त्या ठिकाणी आमच्याही बिल्डिंगा जातील अशी काही जी लोकांमध्ये जी काही शंका होती, ज्या काही तक्रारी होत्या, त्या तक्रारीचे निरीक्षण रेल्वेचे चीफ इंजिनियर या आणि त्याचप्रमाणे डी डी आर यांनी त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये जी भीती होती ती भीती काढलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं डीम कन्व्हियन्स आहे, हे डीम कन्व्हियन्स तीन ते चार महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी सोसायटी सोसायटीकरांना रहिवाशांना त्या ठिकाणी केलं जाईल.
लवकरच रेल्वेच्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचं काम सुरू होणार आहे आणि असं असताना लोकांची मनातली भीती साहजिकच आहे. असं असताना तहसीलदारांची भूमिका, याचबरोबर प्रांत अधिकाऱ्यांची भूमिका, तलाठ्यांची भूमिका, त्याचबरोबर रेल्वे अधिकाऱ्यांची भूमिका काय असणार आहे या बातमीच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट झालं. पालघर जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांनी या लोकांना दिलासा देत असं सांगितलेलं आहे की मी तुमच्या पाठीशी उभा राहीन. आता हे काळच ठरवेल, परंतु या सर्व विषयावरती आपल्या सर्वांना काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला आपली प्रतिक्रिया कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai-Virar.